मयूर भारत राऊत.
कुठल्या वर्गाला शिकतो?
पाचवी.
पाचवीला. अं, शाळेचं नाव काय तुझ्या?
जिल्हा प्र जिल्हा प्र शाळा मध्यमेवाडी.
आता तू सध्या शाळा सध्या बंद आहे तुझी.
बंद आहे एक महिन्यापासून.
कशा कशी किती दिवसापासून?
एक महिन्यापासून.
काय अडचण आहे?
ते नदीचा पूर लय येतो, सरांना येताना येत.
ते कोणाला येत आहे?
हे पूल झाला पाहिजे.
किती मु- अं, तुझ्या सोबत किती मुलांचं नुकसान होऊ लागलं?
असं वीस मुलांचं नुकसान होतंय.
बाळा, तुझं नाव काय?
माझा गाव आदित्य.
आदित्य. कोणत्या वर्गाला आहे तू?
तिसरी.
अं, आता शाळेला जात नाही ना तू?
नाही.
का जात नाही?
हा, नदीला पूर आल्यामुळे आमचे सर शाळेत नव्हते त्यामुळे.
अं, अशी कंडिशन कधीपासून तुमची?
ठीक आहे.
पाऊस
पंधरा दिवसापासून.
परा परा दिवसापासून.
बऱ्याच दिवसापासून.
अशीच परिस्थिती आहे सर. दररोज अ, शाळेत बी सर येत नाही. दररोज मुलांना आम्हाला अशीच काढावं लागतं पाण्यातून.
पाण्यात. अं, अशी समस्या सगळ्यांची आहे.
सगळ्यांचीच अशी अडचण आहे सर.
अं, म्हणजे मुलांना सुद्धा जीव मुठीत धरून तुम्हाला
बाहेर काढावं लागतं आम्हाला असंच.
काय मागणी आहे तुमची?
पुलाची.